दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर परिसरात महापालिकेची मोठी कारवाई सुरू आहे. I T I सिग्नलजवळ असलेल्या प्रकाश लोंढे यांच्या धम्मतीर्थ कार्यालयावर महापालिकेने सकाळी बुलडोझर चालवला आहे. या कारवाईसाठी पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला असून महापालिकेच्या जेसीबी आणि इतर यंत्रणा सज्ज ठेवण्यात आल्या आहेत. धम्मतीर्थ या तीन मजली इमारतीचे छतावरील स्ट्रक्चर सध्या वेल्डिंगच्या सहाय्याने पाडण्याचे काम सुरू आहे. संपूर्ण परिसरात कडक सुरक्षा व्यवस्था असून कोणालाही आत प्रवेश दिला जात नाही. सातपूर I T I सिग्नलला झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर प्रकाश लोंढे यांच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता आणि याच दरम्यान नंदिनी नदीच्या काठावर पूररेषेत बांधलेले धम्मतीर्थ ऑफिस वादग्रस्त ठरले. याच ठिकाणी तपासादरम्यान भुयार सापडले होते आणि त्या भुयारातून हत्यारे जप्त करण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर महापालिकेने काही दिवसांपूर्वी या बांधकामावर कारवाईची नोटीस बजावली होती. लोंढे यांना पाच दिवसांची मुदत देखील देण्यात आली होती. मात्र ती मुदत काळ संपल्यानंतर सकाळी महापालिकेने पाडकाम मोहीम सुरू केली. महानगरपालिकेचा हातोडा आता गुन्हेगारीसाठी वापरल्या जाणाऱ्या इमारतींवर पडू लागलाय. police सूत्रांच्या माहितीनुसार प्रकाश लोंढे आणि दीपक लोंढे यांच्या या तीन मजली इमारतीचा वापर गुन्हेगारी कारवायांसाठी करण्यात येत असल्याचा संशय आहे. त्यामुळे प्रशासनाने हा बांधकाम पूर्णपणे जमीनदोस्त करण्याचा निर्णय घेतलाय. सध्या महापालिका आणि police दलाच्या उपस्थितीत धम्मतीर्थचे पाडकाम युद्ध पातळीवर सुरू आहे. संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण असून सर्व हालचालींवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. crime रिपोर्टर प्रवीण सुरुडेसह विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.